कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधून आज पुन्हा एकदा खळबळजनक घटना समोर आली आहे. सलग दुसऱ्या दिवशी देवणा पुलाखाली मोठ्या प्रमाणावरती गोवंश जनावरांचे अवशेष आढळून आलेले आहेत. खेडमध्ये पुन्हा एकदा गोवंश जनावरांचे अवशेष सापडलेले आहेत. सलग दुसऱ्या दिवशी गोवंश हत्या झाल्याचे उघड झाले आहे. या घटनेने संपूर्ण खेडमधील वातावरण हे संतापजनक झाल्याचे दिसून येत आहे. हे कृत्य करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी देखील हिंदू समाजाकडून होत आहे. खेडमधील देवणा पूल नारंगी नदी पात्रात आज पुन्हा एकदा सलग दुसऱ्या दिवशी गोवंश हत्या झाल्याचे उघड झालेले आहे. रविवारी दुपारी नारंगी नदी पात्रात देवणा पुलाखाली जवळपास आठ गोवंश जनावरांचे अवशेष सापडले होते. त्यानंतर खेडमधील वातावरण संतापजनक झाले होते. मात्र आज सोमवारी दुसऱ्या दिवशी देखील त्याच ठिकाणी पुन्हा गोवंश जनावरांचे अवशेष मोठ्या प्रमाणावरती सापडल्यामुळे गोहत्या झाल्याच्या संतापावरून आज पुन्हा एकदा खेडमधील वातावरण तणावग्रस्त झाले आहे. या घटनेनंतर दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास पुन्हा नारंगी नदीच्या पुलावर शेकडो हिंदू बांधवांनी गर्दी करत हे कृत्य करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. तर खेडमधील हिंदुत्ववादी संघटनांनी उद्या मंगळवारी खेड बंद करण्याचा इशारा देखील माध्यमांशी बोलताना दिला आहे.
शिवाजी माते की जय, श्रीराम.